किती मेहनतीने आपल्या बांधवांनी, आपल्या पूर्वजांनी आपण पाहू शकताय शिवपट्टणम खर्डा येथील किल्ला. ए या की ऐ. त्याला दिवसा दिसत नसते. आपण पाहू शकताय बघा बांधवांनो, खर्डा येथील शिवपट्टण किल्ला. आपण किल्ल्यावर आलेलो आहोत. किती खतरनाक तटबंदी आहे बांधवांनो या किल्ल्यासाठी. खर्डा येथील शिवपट्टणम किल्ला. आपण पाहू शकता तटबंदी.
किती बारका दरवाजा आहे.
खर्ड्याला आलोच सर, खर्ड्याला. आज पाहुण्याचं श्राद्ध होतं, मग आज योगायोग आला, चला म्हणलं आज खर्ड्याचा किल्ला बघावं. थोडा होता वेळ तर. काय पहिली बाजारपेठ असेल बहुतेक, किंवा काय असू शकते, आपल्याला काय त्याच्याविषयी एवढं माहीत नाही.
काय असं असलं?
इकडं विहीर आहे पाठीमागं बघा. विहिरीकडे जात नाहीत असं काही बांधवा आपण ऐकलेलं होतं. बघू आपण आज.
खाली जायचं.
इथून बघा, पहिलं उतरून पाणी काढत होते विहिरीतून. आपण पाहू शकताय, तिकून जे पायऱ्या आलेल्या होत्या या विहिरीच्या खालपर्यंत ह्या पायऱ्याने पाणी काढत होते आपले पहिले पूर्वज. आपण पाहू शकता शिवपट्टण खर्डा येथील किल्ला.
लय मोठी विहीर आहे.
किती पायऱ्याने जायचं, इथून पायऱ्याने पाणी काढून आणत होते.
तर जायचं खाली. कसलं मोठं आहे.
विहीर नाही जाण्यासाठी.
ती काय इथून जायचं आणि पाणी घेऊन यायचं वरी.
रस्ता आहे का कुठं निघतो लांब, त्याच्या पलीकडून गेलं का तर खाली खड्डे होते, भुयार.
हो का?
त्या भुयारामध्ये गेलो तर आम्ही भुयारामध्ये.
खाली जाता येते ना हिर बघायला.
चला तिकडे भुयार बघू आपण आता. राहू दे, कुठं जाते.
कोण नाही.
इथून एक भुयारच होतं बांधवांनो, आणि ते भुयार जवळजवळ 2-3 किलोमीटर बाहेर निघत होतं. हे आपण भुयार पाहू शकताय. ही किल्ल्यातून बाहेर निघण्यासाठी होतं पण, आणि ह्याच्या खालून पण असं एक रस्ता निघून बाहेर लांब 2-3 किलोमीटर बाहेर निघत होतं. असं ह्याच्यातून एक भुयार होतं. ये वरी जाऊ,
पिशवी.
राहू दे.
कोण नाही येत.
हे इथून मोठीने पाणी काढत होते आपले पूर्वज. या हौदामध्ये पाणी टाकायचे आणि ह्या हौदातून परत जनावरांसाठी असेल किंवा ही पहिलं बघा उकळा असू शकते किंवा काही.
1792 मध्ये बांधलेला किल्ला आहे महाराजांच्या काळात.
चल चल येऊ वरून बघून. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आता खर्डा येथील शिवपट्टणम या किल्ल्यावरती. आपण पाहू शकता किती खतरनाक तटबंदी आहे. आपण आता तटबंदीवरून वरती चाललोय.
इथून बी जाते हो.
चल की मी आहे की.
पाय दुखते.
चल या इथं नाही.
इकडून जाऊ का इकडून जायचं?
चल कुठून बी चल चल.
तुम्ही तिकडून जाऊ, मी इकडून जाऊ.
चला तुम्ही मुरे.
कारण मी चले नाही का पडताल.
आपण पाहू शकताय बघा, आपण आता तटबंदीवरती आलेलो आहोत. खर्डा येथील शिवपट्टणम किल्ला.
तिकडं फोटो काढायचा. चला बरं. भारी केलं म्हणून केलं.
इथं समोरचा दिसतोय तो कानिफनाथ गड. खर्ड्या किल्ल्याहून दिसतोय कानिफनाथ गड. ही पहिले बुरुज होते. बुरुजावरती आपल्या पूर्वजांनी ह्याच्यावर तोफा ठेवून शत्रूंच्या सैन्यावर तोफा टाकत होते. ही खर्डा शहर आहे. आपण पाहू शकताय.
आणि काय झालं? कसलं खरं मोठं आहे बघ. बूम सारखं तरी.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आहोत सध्या आता खर्डा येथील शिवपट्टणम किल्ला या ठिकाणी.